करांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya -lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वतःचा शोध घ्यायला लावणारी गोष्ट म्हणजे श्री गुरुचरित्र. श्री गुरुचरित्राप्रभावी ग्रंथाचं पारायण जी व्यक्ती करते त्या व्यक्तीच्या आयुष्यातील अडचणी, समस्या ह्या नक्कीच दूर होतात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्री गुरुचरित्र प्रभावी ग्रंथामधील 1 ते 52 अध्यायांची फलश्रुती काय आहे हे सांगणार आहे. प्रत्येक अध्याय आपल्या आयुष्यातील कोणत्या समस्या, अडचणी दूर करतात ह्याविषयी सुद्धा सविस्तर अशी माहिती मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र या प्रभावी ग्रंथामधील 1 ते 52 अध्यायांची फलश्रुती. अध्यायन पहिला पठण केल्यानंतर नित्य गुरु चिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्यायन दुसरा पठण केल्यानंतर कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशा होतात. अध्यायन तिसरा पठण केल्यानंतर गुरुकोपाचे शमन होऊन व्रताची पूर्तता होते. अध्यायन चौथा पठण केल्यानंतर स्त्रीछलनाचा दोष जाऊन स्वहिताचे रक्षण होते. अध्यायन पाचवा पठण केल्यानंतर शारीरिक व्यंगे नष्ट होतात व ज्ञानाची प्राप्ती होते. अध्यायन सहावा पठण केल्यानंतर देवी कोप दूर होतो व विद्या प्राप्त होते. अध्यायन सातवा पठण केल्यानंतर पंच महापापाधिक सर्व पातके नाहीसे होतात. अध्यायन आठवा पठण केल्यानंतर बुद्धी माद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्यायन नववा पठण केल्यानंतर सर्व शुभ कामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्यायन दहावा पठण केल्यानंतर नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्यायन 11वा पठण केल्यानंतर वाच दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्यायन 12वा पठण केल्यानंतर संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्यायन 13वा पठण केल्यानंतर सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्यायन 14वा पठण केल्यानंतर प्राणघातक गंडातरापासून स्वरक्षण होते. अध्यायन 15वा पठण केल्यानंतर तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्यायन 16वा पठण केल्यानंतर आदरणीय निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्यायन 17वा पठण केल्यानंतर ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्यायन 18वा पठण केल्यानंतर संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य दूर होते. अध्यायन 19वा पठण केल्यानंतर भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो. अध्यायन 20वा पठण केल्यानंतर गुरुस्मरण करुणी मनी पूजा करी ओ गुरुचलनी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मसंबंध परिहरेल. अध्यायन 21वा पठण केल्यानंतर मृत्यू भयापासून मुक्तता होते. अध्यायन 22वा पठण केल्यानंतर वांझपणा दूर होते व बाळंतणीला चांगले दूध येते. अध्यायन 23वा पठण केल्यानंतर पिशाच बाधा नष्ट होते, राज्यमान्यता प्राप्त होते. अध्यायन 24वा पठण केल्यानंतर भ्रमण व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्यायन 25वा पठण केल्यानंतर अपात्रता लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात.
अध्याय 26वा पठण केल्यानंतर शत्रू निष्भ्रमण होऊन शरण येतात. अध्याय 27वा पठण केल्यानंतर गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. विद्वानांचा छळ दोषाची निवृत्ती होते. अध्याय 28वा पठण केल्यानंतर वाईट कर्माचे दोष नाहीसे होतात. अध्याय 29वा पठण केल्यानंतर स्त्रीछल दोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30वा पठण केल्यानंतर कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते व सौभाग्यवृद्धी होते. अध्याय 31वा पठण केल्यानंतर पतीवर येणारी विघ्ने टळतात. अध्याय 32वा पठण केल्यानंतर विधव्यांचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33वा पठण केल्यानंतर वचनभंग व व्यभिचारी दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34वा पठण केल्यानंतर प्राण संकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय 35वा पठण केल्यानंतर हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते व तुटलेले संबंध पुन्हा जुळतात. अध्याय 36वा पठण केल्यानंतर चुकीही समजुतीला जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37वा पठण केल्यानंतर मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान प्राप्त होते. अध्याय 38वा पठण केल्यानंतर निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39वा पठण केल्यानंतर सद्गुरूंची प्राप्ती होते, योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40वा पठण केल्यानंतर कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप राहते. अध्याय 41वा पठण केल्यानंतर सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42वा पठण केल्यानंतर विद्या व फळाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43वा पठण केल्यानंतर गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर प्राप्त होते. अध्याय 44वा पठण केल्यानंतर मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 45वा पठण केल्यानंतर कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय 46वा पठण केल्यानंतर चिंतनाची स्थिरता लाभते व ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47वा पठण केल्यानंतर पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्वबुद्धी प्राप्त होते. अध्याय 48वा पठण केल्यानंतर गुरु निष्ठेने विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळतात. अध्याय 49वा पठण केल्यानंतर तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो व सर्व पापाचे क्षालन होते. अध्याय 50वा पठण केल्यानंतर ग्रंथी रोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीरसुख लागते. अध्याय 51वा पठण केल्यानंतर जीवनात सुख समृद्धी येते, अतिमोक्ष प्राप्ती होते. अध्याय 52वा पठण केल्यानंतर श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांची मणी आतर्थ त्वरित होय साध्य. गुरुचरित्र ऐकता. श्री गुरुचरित्र प्रभावी ग्रंथाची 1 ते 52 अध्यायांची फलश्रुती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली.
ज्या स्वामी भक्तांना श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नाही, नियमाने अटींचं पालन होणं शक्य होत नाही, त्यामुळे ते गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाहीत. पण श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये प्रत्येक अध्यायांची फलश्रुती वेगवेगळी आहे बघा. तर ह्यासाठी प्रत्येक स्वामी भक्तांना ज्यांना नाहीच ना पारायण करणं शक्य होत त्यांनी आपल्या नित्यसेवेमध्ये किंवा दररोज जरी श्री गुरुचरित्र ग्रंथामधील अध्याय 18वा आणि अध्याय 14वा नक्कीच पठण करावा. 1 ते 52 अध्यायांची फलश्रुती अशा पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. प्रत्येक अध्ययन वाचल्यानंतर आपल्या आयुष्यात कोणत्या अडचणी समस्येतून आपल्याला निरसन होते आणि आपल्या अडचणी आपल्या समस्या ह्या दूर होतात याविषयी सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती दिली. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.